महाविकास आघाडीत राहून भाजपला मदत करणारे अजून किती अशोक चव्हाण महाविकास आघाडीमध्ये आहेत असा सवाल वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सोमनाथ साळुंके यांनी उपस्थित केला आहे सांगलीमध्ये साळुंके हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते सांगलीत राजकारणाचा चिखल झाला असून सांगलीप्रमाणेच राज्यात महाविकास आघाडीमधल्या पक्षामध्ये जागा वाटपाचा घोळ अद्याप सुरू आहे असं सांगून साळुंखे पुढे म्हणाले महाविकास आघाडीला वंचित बहुजन आघाडीने अल्टिमेटम दिला आहे त्यानंतर कोणतीही वाट न बघता वंचितचे उमेदवार जाहीर केले जातील असा इशाराही साळुंके यांनी यावेळी दिला फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारावर काम करणाऱ्या वंचित बहुजन आघाडीने कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात उमेदवार उभा न करण्याचा निर्णय घेतला आहे असं सांगून साळुंखे पुढे म्हणाले उर्वरित सत्तेचाळीस ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने निवडणूक लढवण्याची संपूर्ण तयारी केली आहे यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे जिल्हा संघटक नितीन सोनवणे जिल्हा प्रमुख नजीर झारी जिल्हा महासचिव राजू मुलानी सांगली शहराध्यक्ष इरफान केडिया पंकज सावंत आणि किरण कांबळे उपस्थित होते अगदी तेच आता आपल्या लक्षामध्ये येते की महाविकास आघाडीमध्ये एकमत का होत नाही भारतीय जनता पार्टीची वीस लोकांची यादी जाहीर झाली वीस उमेदवारांची यादी जाहीर झाली परंतु महाविकास आघाडी आज अद्याप ही आपली पहिली यादी सादर करू शकली नाही काँग्रेसने यादी जाहीर केली परंतु गेल्या अडीच वर्षापासून हे तीन पक्ष एकत्रित आहेत परंतु त्यांचं अठ्ठेचाळीस जागांच्यावरती एकमत होताना दिसत नाही बऱ्याच वेळेला अशोक चव्हाण आमच्याबरोबर बोलणी करायला यायचे तेच अशोक चव्हाण आज भाजपमध्ये गेले आमचं मत असंच आहे की अजून किती अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये आणि ह्या बाकीच्या दोन पक्षामध्ये उपस्थित आहेत की जे भा भारतीय जनता पार्टीला अंतर्गत मदत करतायत आणि नेमक्या अशा अशोक चव्हाण सांगलीमध्ये पण आहेत का की जे या ठिकाणी या दोन पक्षाचं एकमत होऊ देत नाहीत आणि भाजपचा फायदा करू आहेत हा सवाल वंचित बहुजन आघाडीचा आहे सांगलीसाठी सांगली लोकसभेमध्ये एक मतदारसंघासाठी एकूण सहा उमेदवारांची नावं आमच्याकडं प्राप्त झालेली आहेत ती नावं आम्ही पक्षाच्या राज्य कार्यकारिणीकडे सादर केलेली आहेत त्यांच्या मुलाखतीही संपन्न झालेल्या आहेत महाविकास आघाडीचा निर्णय झाल्यानंतर बाळासाहेब आंबेडकर इथल्या लोकसभेसंदर्भामध्ये आपली भूमिका कर जाहीर करतील वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा कमिटीच्या बैठकीमध्ये राज्य कार्यकारिणीकडे प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे आणि या प्रस्तावामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी सांगली लोकसभा निवडणुकीसाठी पूर्णपणे तयार झालेली आहे सांगली जिल्ह्यामध्ये न्याय कार्यकर्त्यांच्या बैठका कार्यकर्त्यांची प्रशिक्षण शिबिरं आणि त्याच अनुषंगानं बाळासाहेबांची झालेली सभा ह्या सर्व पार्श्वभूमीवरती वंचित बहुजन आघाडी जिल्हा कमिटी आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सज्ज झालेली आहे निश्चितपणे बाळासाहेब आंबेडकर जो उमेदवार देतील किंवा जी परिस्थिती समोर निर्माण होईल त्या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडी निवडणुकीला सामोरं जाईल महाविकास आघाडीच्या गेल्या सहा महिन्यापासून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर आम्ही महाविकास आघाडीमध्ये येण्यास इच्छुक आहोत अशा पद्धतीचं आव्हान ते करत आहेत काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांना पत्र पाठवलेलं आहे आम्ही आमच्या एका सभेमध्ये राहुल गांधींना निमंत्रण दिलेलं आहे केंद्रामध्ये असणारं भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसचं सरकार नेस्तनाभूत व्हावं म्हणून आम्ही महाविकास आघाडीबरोबर जाण्यासाठी इच्छुक आहोत अशी भूमिका आम्ही जाहीर केलेली आहे परंतु मनावत इतका प्रतिसाद महाविकास आघाडीकडून आजपर्यंत मिळालेलं नाही याचं कारण आता उघड होताना दिसतं आहे महाविकास आघाडीमध्ये जे तीन प्रमुख घटक पक्ष आहेत यांच्यामधला जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटताना दिसत नाही सांगलीच्या जागेवरून हे महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे की या तीन पक्षामध्ये अलवेल नाही जवळपास काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये दहा जागेंच्यामध्ये वाद अद्यापही कायम आहेत काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये पाच जागांच्यावरती वाद अद्यापही कायम आहेत म्हणजे एकूण अठ्ठेचाळीसपैकी पंधरा जागांच्यावरती महाविकास आघाडीमध्ये अजून एकमत झालेलं दिसत नाही या अनुषंगाने याच तीन पक्षामध्ये जर जागा वाटप निश्चित होत नसेल तर वंचित बहुजन आघाडीला ती जागा कोणत्या सोडणार आहेत हा प्रश्न त्या ठिकाणी उभा राहतो वंचित बहुजन आघाडीला दोन तीन वेळा त्यांनी मिटिंगला बोलवलं परंतु ठोस प्रस्ताव त्यांच्याकडून आम्हाला मिळाला नाही त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा अजून महाविकास आघाडीमध्ये जाण्याचा निर्णय झालेला नाही बाळासाहेब आंबेडकरांनी आजच जाहीर केलेला आहे की आम्ही काही दिवस वाट बघू वं महाविकास आघाडीच्या सकारात्मक प्रतिसादाबद्दल आणि त्याच्यानंतर आमची भूमिका आम्ही जाहीर करू सांगली लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो चिखल राजकारणाचा झालेला दिसतो आहे तो आपल्या सगळ्यांच्या समोर आला महाविकास आघाडी एकसंधपणे भारतीय जनता पार्टीच्या सामोरं जर गेली तर भारतीय जनता पार्टीचा पराभव होऊ शकतो हे सर्व सर्व ज्ञात आहे सांगलीतला जो उमेदवार आहे आज शिवसेनेने परस्पर उमेदवार उद्धव उद्धव ठाकरेंनी परस्पर उमेदवार जाहीर केलेला आहे काँग्रेस याविषयी आग्रही आहे मग इथं नेमकं काय होणार आहे मै मैत्रीपूर्णात ल लढत होणार आहे का हे व्य पुन्हा कोण अपक्ष उभारणार आहे हे चित्र अजून स्पष्ट नाही याच्यावरून लक्षात येतं की महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षामध्ये संवादाचा अभाव आहे वंचित बहुजन आघाडी ह्या सर्व पार्श्वभूमीवर आपल्या तयारीनिशी सज्ज आहे आम्ही वेळ पडली तर अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस जागा लढवू शकतो एवढी तयारी आमची पूर्ण आहे विशेष करून सांगलीविषयी जर बोलायचं झालं तर सांगलीच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी वंचित बहुजन आघाडी भक्कमपणे तयारीत आहे त्या ता पत्रामध्ये असं नमूद केलं होतं की काँग्रेसने सात जागा आम्हाला सुचवाव्यात की ज्याच्यावरती वंचित बहुजन आघाडीच्या मतीनं काँग्रेस जिंकून येऊ शकते त्या जा सात जागा कोणत्या असायला पाहिजेत हे काँग्रेसनं आम्हाला सांगायचं आहे अजून काँग्रेसकडून कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद त्या पत्राला मिळालेला नाही एक आजच्या कोल्हापूरच्या जागेसंदर्भात निर्णय आमच्या पक्षानं घेतलेला आहे कोल्हापूरला काँग्रेसचा जो उमेदवार आहे शाहू महाराज त्यांना वंचित बहुजन आघाडीने आज पाठिंबा जाहीर केलेला आहे